नमस्कार मंडळी, आज माझ्या my Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी शेपू आणि भोपळीची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तर काय काय करावे लागते पहा. शेपू भोपळीची भाजी मी गावाकडून आमच्या आणलेली आहे. तर आता ती थोडीच राहिली, कारण ती लगेच आणल्याबरोबर करावी लागते, नाहीतर ती पिवळी पडते. तर ही आता मी निवडून घेते. असं त्याचं भोपळीच्या पानांच्या वरचं काढायचं आहे, साली छोट्याशा निघतात, थोडं बारीक बारीक देठावरचं असं काढायचं आहे. असं सर्व भोपळीच्या पानांवरचं मी काढून घेणार आहे. असं मोडायचं आणि असं असं काढायचं. कांदा चिरून घेतला आहे, मिरची चिरून घेतली, कोथिंबीर बारीक करून घेतली. आता भोपळीची पानं मी एकसारखी लावून घेतलेत, ते आता चिरायचे आहेत. तर त्यासाठी मधनं एक भाग करते, अशा प्रकारे ती चिरून काढायची. ही भोपळीची आणि शेपूची भाजी गौरी गणपतीत करतात. गौरी ज्या दिवशी जेवतात, भाकरी भाजीचा नैवेद्य असतो, त्यावेळेला ही भाजी केली जाते. भाकरीबरोबर गौरीला खाण्यासाठी वड्या केल्या जातात. कोण अळूच्या पानांच्या वड्या करते, कोण थापी वड्या करते. तर ही भाजी त्यावेळेला केली जाते. त्यामुळं ही भाजी पौष्टिक तर असतेच आणि खेडेगावात जास्त करून प्रमाणात ही केली जाते. शहरातल्या लोकांना एवढी त्याची आवड नसते, पण ही बरंच बहुगुणी चांगली भाजी आहे. तर अशाप्रमाणे हे सुद्धा मी आता चिरून घेते शेपूची. ही थोडीच भाजी मिळाली गावाकडे, त्यामुळे तेवढीच आणलेली आहे मी. तेवढीच भाजी मी तुम्हाला आता करून दाखवते कशी करायची ते पहा. शेपू भोपळीची पानांची भाजी करण्यासाठी साहित्य पहा. मिरच्या 2 बारीक चिरून घेतलेत, लसूण 4-5 पाकळ्या चॉप करून घेतलेत, कणी तांदळाचे 1 चमचा भिजत घातले, 1 चमचा तुरीची डाळ भिजत घातले, 1 कांदा, अर्धी वाटी कांदा होईल एवढा आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, मीठ चवीनुसार घालायचं आहे, तेल गरजेनुसार लागणार आहे, पाणी लागणार आहे. आता एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी आता 1-2 चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता कांदा घालते, लसूण घालायचं आहे, मिरची घालायची. कांदा लसूण भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये आता डाळ घालायची तुरीची भिजत घातलेली, तांदळाची कणी घालायची, कोथिंबीर घालायची.
मीठ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही कारण भाजी शिजून थोडी होते, त्यामुळे मी छोटा अर्धा चमचाच मीठ घातले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. तर हे सर्व एकत्र करून घ्यायचं एकसारखं आणि त्याच्यामध्ये ही चिरलेली धुतलेली भाजी घालायची आहे. एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायची शिजण्यासाठी. थोडी शिजत आले तर आता यात एक 5-6 शेंगदाणे कच्चे थोडेसे बारीक करून, जास्त बारीक नाही करायचे, त्यात घालायचे. झाकण लावून ठेवते 5 मिनिटासाठी. खमंग वास सुटलेला आहे, आपण पाहू. खूप सुंदर छान भाजी शिजलेली आहे. ही भाजी महिलांना जास्त आवडते कारण ही गौरी ज्या दिवशी येतात त्या दिवशी ही भाजी केली जाते आणि भाजी भाकरीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो, गौराईला. त्यामुळे ह्या भाजीशी महिलांचा खूप जवळचा संबंध असल्यामुळे ही भाजी लेडीज लोकांना जास्त महिलांना आवडते. तर ही भाजी नुसती खाल्ली तरी छान वाटते, मला तर ही नुसती खायलासुद्धा आवडते. तर ही भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर तर खूपच छान नादखुळा भाजी लागते. तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर ही भाजी करून बघा. शेपू भोपळीची खूप सुंदर भाजी झालेली आहे, मस्त वास सुटलाय, लसणाचा मस्त सुगंध सुटलाय, खमंग वाटते. तर अशी भाजी तुम्ही करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.